त्यांना लोकसभेचा दणका बसल्यामुळे त्यांनी येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये माणसांची दिशाभूल करण्यासाठी पंधराशे दिलं. सदाभाऊला आणि गोपीचंद पडळकरला मला सांगायचं आहे, भाजपनं तुम्हाला फक्त बोलण्यासाठीच ठेवलेलं आहे. जे आमदार आहेत सदाभाऊ खोत यांनी निवडणुकीत उभा राहून त्यांनी निवडून येऊन द्यावं. आमदार मानसिंग भाऊनी अतिशय विकासाचा डोंगर इथं उभा केलेला आहे. दोन हजार चोवीस शिराळा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे आणि सबंध मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय मानसिंग भाऊ यांच्या निवडणुकीनिमित्त आज प्रचाराच्या दरम्यान इथं म दलित महासंघाचे सर्व कार्यकर्ते आणि मोठा मा मातंग समाजावतीनं हा मोठा महामेळावा इथं घेतलेला आहे. आणि या महामेळाव्यामध्ये महत्त्वाचं कारण असं आहे की गेले दहा वर्ष अखंडपणे आमदार मानसिंग भाऊनी अतिशय विकासाचा डोंगर इथं उभा केलेला आहे आणि ज्या दलित समाजावर अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष देऊन सो अतिशय कष्ट करणाऱ्या जनतेला न्याय आणि हक्कासाठी अतिशय चांगलं काम मानसिंग भाऊने केलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्व दलित समाजातले कार्यकर्ते मानसिंग भाऊच्या पाठीशी आहे आणि पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला मानसिंग भाऊचीच तुतारी वाजवून त्यांना निवडून आणण्याचा आमचा निश्चय आहे. आणि परवाच इथं एक सदाभाऊ खोत विधान परिषदेला जे आता निव हे आलेत, आमदार झालेत, त्यांनी जे बोलले की मोठ्या नेत्या जो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा अखंड महाराष्ट्रभर या महाराष्ट्राच्या अन्यायाच्या अत्याचाराच्या विरोधात लढून समाज जसं महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी उपस्थित राहून माणसांना मार्गदर्शन करतोय, त्यांना म्हणतात की चेहरा तुमच्या काय चेहऱ्यासारखा बदलायचा आहे का? त्या सदाभाऊला आणि गोपीचंद पडळकरला मला सांगायचं आहे, भाजपनं तुम्हाला फक्त बोलण्यासाठीच ठेवलेलं आहे आणि बोलूनच तुम्हाला आमदार करायचं आणि फक्त तुम्ही महाराष्ट्रावर बोलतच राहायचं, ह्यासाठीच भाजपनं तुमचा वापर केलेला आहे. तुम्ही कधीही निवडून येऊन आमदार होणार नाही हे भाजपला खात्रीशीर माहिती आहे. त्यामुळं तुम्हाला बोलूनच ते आमदार करतायत आणि तुम्ही काही बोलत सुटलाय, पण जनता तुम्हाला योग्य टायमिंगला योग्य दिशा देऊन तुम्हाला तुमची जागा दाखवतील ह्या मात्र त्यात काय शंका नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्रात जर जर दलित समाजाला न्याय आणि हक्क मिळायचा असेल तर पुन्हा एकदा ह्या भाजपला महाराष्ट्रातनं बाहेर काढलं पाहिजे आणि ह्या दोन हजार चोवीसला फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्ष किंवा महाविकास आघाडीचंच सरकार इथं आलं पाहिजे आणि महाविकास आघाडी सरकार येणार फक्त यांना यांची जागा दाखवण्यासाठी पुन्हा एकदा सर्व मातंग समाजातील कार्यकर्त्यांनी, दलित समाजातील कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीला आपण मोठ्या संख्येने निवडून द्यावं एवढीच अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, या या महाराष्ट्रामध्ये जो अन्याय अत्याचार होतोय, प आत्ता पंधराशे रुपये जे माणसांनी दे देऊन माणसांची दिशाभूल केली, गेले प पाच वर्षामध्ये त्यांनी काही कोणते कारण करून कुठली दिशाभूल माणसांची केली नाही. त्यांना लोकसभेचा दणका बसल्यामुळे त्यांनी येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये माणसांची दिशाभूल करण्यासाठी पंधराशे दिलं.
तेलाचा डबा आठशे रुपयेपासून नऊशे रुपयेपासून तिने बावीसशे रुपयेपर्यंत नेला. चारशे रुपयाचा गॅस तिने बस आठशे नऊशे रुपयेपर्यंत नेला. अशी माणसाची दिशाभूल करून ही माणसांची गळचेपी करत आहे. त्यांना जनता योग्य ते न्याय द्यावल आणि योग्य ते न्याय देईल. आणि पुन्हा एकदा सांगतो, नाईक साहेबाचा गट आहे, देवराजदादाचा गट आहे, मानसिंग भाऊचा सुद्धा मोठा गट आहे. हा ह्या गटाच्या माध्यमातून मानसिंग भाऊचा विजय निश्चित होईल. विधानसभा सभेचे जे विधान परिषदेचे आमदार आहेत सदाभाऊ खोत यांनी निवडणुकीत उभा राहून त्यांनी निवडून येऊन द्यावं. आम्ही राजकारण सोडतो आणि पुन्हा तुमच्या मागं लागतो, पण तुम्ही कधीही निवडणुकीत उभा राहून निवडून येणार नाही. आणि तुम्ही बोलताना फक्त तुमचा भान ठेवून बोलावं एवढी तुम्हाला विनंती करतो. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.